Hello friends, Royal Chef Sujata ह्या चॅनलमध्ये आपले खूप खूप स्वागत आहे. आज आपण महाअष्टमीला करा हे खास उपाय, विवाह, नोकरी व व्यवसायात येणाऱ्या अडचणी होतील दूर, ते कसे ते आपण ह्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. जर आपल्याला Royal Chef Sujata हे चॅनल आवडले तर सबस्क्राईब करायला विसरू नका. बेल आयकॉनवरती क्लिक करा, लाईक करा, शेअर करा, कॉमेंट सेक्शनमध्ये आपले मत लिहायला विसरू नका. जर आपले लग्न होत नाही किंवा त्यामध्ये बाधा येत आहेत किंवा ठरलेले लग्न तुटत आहे, तसेच नोकरी मिळत नाही, अडचणी येत आहेत, व्यवसायात तोटा होत आहे, तर काय खास उपाय आहेत की ते केल्याने अडचणी दूर होतील व आपल्या सर्व मनोकामना पूर्ण होतील. शारदीय नवरात्री ही खूप पवित्र मानली जाते. नवरात्रीमध्ये प्रत्येक दिवस देवीच्या वेगवेगळ्या रूपांची पूजा अर्चा, मंत्रजाप केल्याने विशेष कृपा प्राप्त होते. अष्टमीच्या दिवशी देवी माताचे आठवे रूप माता महागौरीची पूजा केली जाते. महागौरीच्या कृपेने जीवनातील सर्व अडचणी दूर होऊन थांबलेली कामे पूर्ण होतात. जे साधक निष्ठा व भक्तीने माताची पूजा अर्चा करतात त्यांच्या सर्व मनोकामना हळूहळू पूर्ण होतात. विवाहामधील अडचणी दूर करण्यासाठी उपाय. बऱ्याच लोकांच्या जीवनामध्ये विवाहाविषयी अडचणी येतात. काही वेळेस जमलेले लग्न मोडते किंवा जास्त वय झाले तरी लग्न जमत नाही किंवा अजून काही कारणांनी लग्न होत नाही. अशा वेळी अष्टमीच्या दिवशी विशेष उपाय केले तर त्याचा लाभ होतो. अष्टमीच्या दिवशी सकाळी लवकर उठून स्नान करून स्वच्छ वस्त्र परिधान करा. माता दुर्गाला लाल रंगाचे फूल व सिंदूर अर्पित करा. मग एकशे आठ वेळा पुढे दिलेला मंत्र जाप करा. मंत्र अशा प्रकारे आहे. ॐ कात्यायनी महामाये महायोगिन्यधीश्वरि नंद गोपसुतं देवी पतिं मे कुरुते नमः. हा मंत्र मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेला आहे, आपण तेथे पाहू शकता. त्याचबरोबर अष्टमी ह्या दिवशी कन्याभोजन घाला. त्यांना लाल रंगाची चुनरी व बांगड्या भेट म्हणून देणे खूप शुभफलदायी आहे. असे म्हणतात की हा उपाय केल्याने विवाहामध्ये येणाऱ्या अडचणी दूर होतात व विवाह लवकर जमतो. नोकरी व्यापार संबंधित समस्यांवरती उपाय. आपण जर खूप दिवसापासून नोकरीच्या शोधात असाल व आपल्याला चांगली नोकरी मिळत नाही तर अष्टमीच्या दिवशी काही खास उपाय केल्यास नोकरीविषयी समस्या दूर होतील. महाअष्टमीच्या दिवशी माता महागौरीला पांढरी फुले व नारळ अर्पित करा. मग पुढे दिलेला मंत्र एकशे आठ वेळा म्हणा. मंत्र ओम देवी महागौरै नमः. हा मंत्र मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेला आहे, आपण तेथे बघू शकता.
अष्टमी ह्या दिवशी माता राणीला दुधापासून बनवलेले पदार्थ भोग म्हणून दाखवा. त्याचबरोबर जरूरतमंद लोकांना पांढरे वस्त्र व मिठाई दान करणे शुभ आहे. असे केल्याने नोकरी करिअरमध्ये येणाऱ्या अडचणी दूर होतील व नवीन नोकरी लवकरच मिळू शकेल. फ्रेंड्स, जर आपल्याला Royal Chef Sujata हे चॅनल आवडले तर सबस्क्राईब करायला विसरू नका. यापुढे सुद्धा आपण अशीच उपयुक्त माहिती बघणार आहोत. धन्यवाद.